अंबाजोगाई शहराच्या मध्यभागी असणाऱ्या बसस्थानकाच्या इमारतीची रंगरंगोटी कशीबशी झाली, मात्र बसस्टँड परिसरात सर्वत्र खड्डे पडल्याने पावसाळ्यात अक्षरशः चिखल होत होता. प्रवाशांना चालणे अवघड झाले होते. सामाजिक संघटना, प्रवाशांनी अनेक वेळा ओरड केली, बातम्याही आल्या, मात्र याकडे ST महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्याचे कोणाचेही लक्ष नव्हते किंवा दिले गेले नाही. आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी 70 कोटी रुपयाचा घोटाळा बाहेर काढताच अंबेजोगाई ST बसस्टँडमधील काम करणाऱ्या कंत्राटदाराला जाग आली की काय कोण जाणे, मात्र गेल्या 26 जानेवारी रोजी केजच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते बसस्टँडमधील कामाचा शुभारंभ करण्यात आला. कालपासून कामाला सुरुवातही केली आहे. जो कोणी कंत्राटदार असेल, ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या एजन्सीचे नाव, अंदाजित खर्च, होणारी रक्कम काय, कधी पूर्ण होणार त्याचा दिनांक आदी बाबी फलकावर ठळकपणे नमूद असणे गरजेचे असताना ती केले गेले नाही. दुसरी बाब म्हणजे अंबेजोगाईचे बसस्थानक कुठे स्थलांतर झाले अजूनही प्रवाशांना कळत नाही. डेपो मॅनेजर यांनी बसस्टँड नेमके कोठे स्थलांतरित झाले आहे याचा फलक लावण्याची प्रवासी मागणी करत आहेत. मुख्य रस्त्यावर ज्या दिशेने बसस्टँड कार्यरत आहे त्या दिशेला फलक लावून निर्देशित करावे अशीही प्रवासी मागणी करत आहेत. प्रभारी डेपो मॅनेजर या गंभीर मुद्द्याची किती गंभीरतेने दखल घेतात की डेपोचा कारभार जसा रामभरोसे कारभार सुरू आहे तसाच डेपो मॅनेजर प्रवाशांच्या मागणीकडेही पाहतात हे पाहावे लागेल. बघूया आता डेपो मॅनेजर या संदर्भात काय भूमिका घेतात किंवा त्यांनी जर भूमिका घेतली नाही तर प्रवासी काय भूमिका घेतात याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.